तर जय शिवराय भावांनो, तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आजच्या एक नवीन खास ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर Rupeshraje Balgude vlog YouTube चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता चाललो आहे रनिंगला. तर रनिंगचा आपला आउटफिट बघू शकता. तर आता वाजले बरोबर 5 वाजले. तर आता आपण तळे जायला चाललो आहे रनिंगला. तर आपल्याला ऑलरेडी 10 मिनटं लेट झाला आहे. तर आता फटाफट निघूया. तर आपण गाडीवर चला. तर आता आपण चाललेलो आहोत. तर आपण आता चाललोय तळ जायला. तर रस्त्यात आलोय मित्रांनो. तर आता आपण फायनली आलेलो तळ जायला. तर आपण आता मस्त की आता जाऊया राऊंड मारायला आणि बघूया पुढचे पुढं आपला वर्कआउट. तर मित्रांनो, आता आपला वर्कआउट झालेला आहे. तर आपण आता आवरून बिवरून झालेलो आहे. तर आपले हात दुखायला लागलेत ना डेंजर, लय हात डेंजर दुखायला लागले. तर आता आपण जाऊया घरी, मस्तपैकी गार पाण्याने आंघोळ करू, कारण आता जरा कंटाळा आला, व्यायाम पण जास्त झाला. तर आता डायरेक्ट घरी जाऊ. डबे नसतील तर डबे तर आपला हात दुखायला लागले, आंघोळ करायची आता मस्तपैकी. तर मित्रांनो, आता आपण चाललोय डबे द्यायला. तर पहिले फटाक्याने डबे द्यायला जाऊया. डबे घेतले. तर आज आपण आज ना इतकं घाण हात दुखतेत ना, आता डबल मार, सिंगल मार, सिंगल बार, डबल बार मार, पुलअप्स मारून असले परत घाण करू. हात बेकार तर परत संध्याकाळी पण एवढेच मारायचे. आता आपण किती मारले आज सकाळचे? 500 डबल बार, सिंगल बार, 500 500 मारले. त्यामुळे हात असले दुखायला लागले. तरी आता आपली काम आहे ती तर केलीच पाहिजे. तर चला आता फटाक दिशेने डबे द्यायला जाऊया. तर आमच्या इथं समोरच आलं 5 मजली बिल्डिंगचं काम. तर मोबाईल पण पकडू वाटेना, असला हात दुखतोय डेंजर. तर मस्तपैकी गार गार पाण्याने आंघोळ केली. तर आता आपण आलो डबे द्यायला. तर डबा दिला आहे मित्राला, तर डबा दिला. तर आता आपण वरती जाऊया, मोकळे डबे आणायचे. तर आता तर मित्रांनो आपण चाललोय आता जायला, त्या रनिंगचा वर्कआउट आहे. तर आता फटाक दिशेने जाऊया. तर उशीर झाला आहे आपल्याला. तर आलो घरी, परत इथनं झाली कामं. तर आता जाऊ फटाक दिशेने. तर आपल्याला पूर्ण मोठा राऊंड मारायला लागला. तर आपण बऱ्यापैकी तर आपल्याला पूर्ण सी मारायला लावलाय. तर आपण आलो होतो डायरेक्ट सर म्हणला सी. तर आज सी मारायला लावलाय पूर्ण, त्यामुळे जरा बघूया कुठपर्यंत. तर नॉनस्टॉप.
लय घाण पोटात दुखायला लागला आता एक साईड. सकाळी पण जरा छातीत मळवळत आणि आता पोटात दुखते, एकदम बारीक कळ करते. तरी आपण ध्येय कंप्लीट करेल, सुट्टी नाही. पोटात दुखू आता काय हो, यावेळेस ध्येय गाठल्याशिवाय पर्याय नाही. हे पळा, हर पळा की. तर आपल्या मागे बाकीचे पण पुढे फुल पसीना बहा के छोड के. तर मित्रांनो पायाला आलाय क्रॅम्प, तेव्हा चालता पण येणे खतरनाक. काय आता रनिंग करता करता अचानक पाय वाकडा पडला तेव्हा.
मला ना इकडून तिकडून यायचं अडूस.
तर मित्रांनो आपण आत्ताच घरी आलो.
अगं आता त्या आधी कुरकुऱ्याचा पुडा खाल्लाय, तिथं बिस्किट खाल्ली ती या can biscuit.
घरी आलो
हा.
तर लय कंटाळा आला.
ह्याच्या पोटात.
अयो मान तर आज दुखायला लागली. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर डबे बघू शकताय, डबे घेतलेत. गाडी नाही, चप्पल पण नाही घातली, तसंच आलोय वर. टुन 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 टुन.
अयो, मान तर आज दुखायला लागली. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर डबे बघू शकताय, डबे घेतलेत. गाडी नाही, चप्पल पण नाही घातली, तसंच आलोय वर. टुन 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 टुन.